नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
मग बहादूर, सगळं ठरलं तर?
इतक्या लवकर साहेब?
चंचला कराटे शिकवेल आणि मीरा योगासनं शिकवेल.
वा छान. या गावातील मुलं किती भाग्यवान आहेत. शाळेत त्यांना विविध विषय शिकवतात आणि इथे कराटे आणि योग साधना. हा त्रिवेणी संगम मुलांच्या प्रगतीसाठी किती किती छान आहे हो साहेब. मला मनापासून असं वाटतंय.
मीरा, तुला या कामासाठी मी 1000 रुपये देईन. ठीक आहे?
एवढे पैसे?
तुला काहीतरी आणखीन काम देईन, तुला माझी पर्सनल सेक्रेटरी बनवीन.
पण रावसाहेब, मला माझी शाळेतली नोकरी सोडावी लागेल.
मग सोड ना, मी तुला 1500 रुपये देईन.
पण म्हणजे मला कळलं नाही कशासाठी?
मीरा, दिवसातून काही काळ तरी तू माझ्या डोळ्यासमोर असावंस असं मला मनापासून वाटतं. कारण माहिती आहे तुला, तुझ्याकडे पाहिलं की मला माझ्या मुलीची आठवण येते, कारण तिचंही नाव मीराच होतं. आता ती तुझ्याच वयाची झाली असेल.
ठीक आहे, येते मी.
ये.
नमस्कार.
आयुष्मान.
नमस्कार.
अरे ये ये ये, वा वा वा, काय योगा योग आहे बघा. मी आता तुझाच विचार करत होतो आणि अल्लादिनाच्या दिव्यासारखी समोर येऊन हजर झालीस तू. <laughs> तुला आठवतं मी तुला एक वचन दिलं, तुला नवरा हुडकून देण्याचं?
ॲरोबिक्सच्या शिकवणीसाठी मी कशाच?
असाच हसलो मी, असाच हसलो. तू गेल्यानंतर मी असाच हसलो.
मी काही जोक मारला असणार.
जोक तू नाही मारला, जोक मी मारला होता. अगं काकेत कळसा आणि गावाला वळसा असं झालं ना ते.
तू आमच्या अभिजितला पाहिलंस की नाही कधी?
अजून भेटले नाही.
भेटली नाहीस? भेट भेट त्याला.
तो मला एका बालविधवेला स्वीकारेल?
का नाही स्वीकारणार? फार चांगला मुलगा आहे तो, फार उच्च विचार आहेत त्याचे, का नाही स्वीकारणार? <laughs> खात्री म्हणजे अरे मुलगा कोणाचा आहे?
तुम्हाला खात्री आहे तो हो म्हणेल?
हे बघ, तुझं 90% तर काम झालेलंच आहे, कारण मी तुला पसंत केलंय, बरोबर? आता राहता राहिले 10%. एवढी शस्त्रे आहेत तुझ्याजवळ, मग का नाही विरघळणार तो? वापरते. जा, विजयी हो.
हो.
ए, बाबे, ए, अरे तुला काय लाज लज्जा शरम आहे की नाही?
अभ्या, माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे रे.
अरे तुझ्या त्या जीवन मरणाचं माझं काय देणं घेणं आहे? मी तुला 500 रुपये नोकरी देऊन कशाला ठेवलं इथे? माझ्या बापाचा खजिना शोधण्यासाठी, त्या विधवेच्या प्रेमात पडायला घातले का ते वेड्यावाकडे करण्यासाठी नाही.
अबे बघ, एक तर माझं डोकं सारा कामातून गेले, ते रक्त खाली यावं म्हणून मी शीर्षासन करण्याचा प्रयत्न करतोय.
काय अरे
तू जर असं टॅट्या टॅट्या करशील ना साल्या, तुला मी इथे उलटा कर ना.
अरे बघ हे, या आठवड्यात जर माझा खजिना मला मिळाला नाही ना तर तुला मी या जगातनं तडीपार करेन, लक्षात ठेव.
तडीपार मला.
हो नाही तर काय?
वा वा अभिजित, ग्रेट ग्रेट.
काय रे,
अरे आपल्या दोस्तीसाठी मी काय नाही केलं रे.
काय केलं रे?
अरे भारताचा नंबर 1चा मी जासूस बनणारा माणूस, मी इथं रखवालदार झालो, सांगकाम्या झालो, मॅनेजर झालो. इतकंच काय तर ह्या घरात मला 2 घास मिळत नाही. अरे एवढा मोठा त्याग करून सुद्धा तू मला तडीपार करतोयस. वा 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 वा, धन्य अभिजित, धन्य हो तुझ्या दोस्तीची.
अरे बाबूराव, मला माहित नव्हतं की अभिजित तुमचा मित्र आहे.
हाय चंचो, इथं काय म्हणजे?
अरे चंचला, तू इथं काय करते?
अरे तिला माहिती आहे या घरात मी बाड विसारा घेऊन राहत होते. ती मला इथं भेटायला येणार नाही, नाही तर काय बाहेर भेटायला येणार.
मला जरा खाजगी बोलायचं आहे, 5 मिनिटं बाहेर जाणार का?
ए अभि, तू समोर आहेस ना, तिथे ती बोलायला लाजते.
काय
तू असं कर ना, 5 मिनिटं बाहेर जा ना जरा.
हो बाबूराव, मला तुमच्याशी नाही, अभिजित बरोबर पर्सनल बोलायचं आहे.
हा नाही अभिजित बरोबर तुला.
माझ्याशी काय पर्सनल बोलायचं तुला?
ए ए ए अभ्या, आत्ता मला कळलं की तू इतका उतावीळ का झाला होतास मला तडीपार करला.
काय काय? ए बाब्या, बाब्या, ओरडू नको.
दगाबाज! अरे पाखंडी,
याला काय झालं अचानक?
ए बाबा, हा भूकंप तूच शांत करू शकतो आता. पुढे नाही नाही
अरे हरामखोर फितूर, अरे विश्वासघात करून माझ्या पाठीत खंजीर ठेवतोस. मी तुकडे तुकडे करेन तुझे.
बाबूराव नाही हटणार.
ए हट जा. ए मी ना तुझ्या गळ्याचा बिना आवाज नाही पाहिजे.
ए लांब
टाक माझा गळा, मारून टाक मला, पण मी माझ्या भावे प्राणपतीच्या केसालाही धक्का लागू देणार नाही.
प्राण मी
प्राणपती.
तू घाबरू नकोस.
नाही.
मी राजपुतानी आहे, जोहार करीन पण सौभाग्य लुटू देणार नाही.
अगं पण चंचला, मी काय म्हणतो की
पण पण काय, मी तुझं सौभाग्य नाही, माझं कुंकू नाही?
नाही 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 नाही, तू हे बघ, तू सौभाग्य, तूच कुंकू आणि तूच मंगळसूत्र, पण तू मधनं हटू नको, नाही तर हा काय मला सोडत नाही. डोळे बघ त्याचे, वेडा झालाय तो.
चंचू, चंचू ऐक माझं, तू या लांडग्याला ओळखत नसेल पण मी ओळखतो याला. तू बाजूला हो, मी याचे तुकडे करीन, याच्या नरडीचा घोड घेईन.
लांडगा हात दिसतो का? नाही नाही नाही, ए
हे बघ बाबूराव, माझे हातपाय चालू झालं ना की मी तुझा हातपाय तोडवील. चल.
एक मिनिट प्लीज.
अरे दगड आला. काय काय भाजी बिजी?
काय
तुमच्या तलवारीला धार आहे का?
का?
नाही, मला माझी चूक मान्य करायची होती.
चल रे बाजूला.
आहे वय पकडी कोण आहे रे हे?
ए ए कोण?
शे को काय नाही, मी काय म्हणतो, त्या दिवशी मी जरा रावसाहेबांचा अपमान,
तुला लाज वाटली पाहिजे होती, समजलं का?
नाही माझा नाईलाज होता हो.
काय त्या माणसाने तुझ्यावर एवढं प्रेम केलं आणि तू म्हणतो माझा नाईलाज आहे म्हणून.
हो
जरा विचार केला नाहीस, केवढं मन दुखलं त्यांचं तू.
हो, आयुष्यात सांगता आत्तापर्यंत मी कधी एवढा रागावला नव्हता, पण त्या दिवशी माझं कसं डोकं फिरलं काय. हा पगडी नव्हती.
ए बघ, हा क्षमा मागायची ना तर त्यांची माग.
हे बघ. हा नाही नाही, वेळ आल्यानंतर मी त्यांची मागणारच आहे.
आज का नाही, आत्ता का नाही मागत?
हिंमत नाही माझ्या अंगात, हिंमत नाहीये.
रावसाहेबांचा पण गुस्सा अजून उतरलेला नाहीये, समजलं का?
हा होय होय,
हा, झोपेतून उठतात रात्री मध्येच आणि म्हणतात आज इथे युद्ध होणार आहे म्हणून.
तलवार आत टाका, तुम्हालाच लागेल. प्रेम बहादूर, प्रेम.
कसला प्रेम?
प्रेम ही गोष्ट अशी आहे ना की ज्यामुळे माणसं जनावर बनतात.
हो हा माझी, हा तुझी,
आता तुझीच गोष्ट घे, माझी माझी. आता मी जर लक्ष्मीवर प्रेम करत नसतो, मी जर लक्ष्मीवर प्रेम करत नसतो तर माझी जीभ सैल सुटली असती का?
हा हा
नाही.
बरोबर.
हा बहादूर, मी काय म्हणतो की रावसाहेबांनी लग्न करू नये असं तुला वाटतं, असं मला वाटतं.
हो मला पण वाटतं, पण काय समजवण्याचा प्रयत्न केला त्यांना, ऐकतच नाही.
वाटतं. हो
पण ज्या दिवशी तो कुडमुडा माझ्या हाती लागेल ना, त्याचं मी
नाही नाही नाही, एक मिनिट, हा कुडमुड्या कोड?
तोच ज्यांनी रावसाहेबांचा हात बघितला असतो आणि त्यांच्या मनात लग्नाचं भरलं तो, समजलं का?
आई आई, होय होय, हा सावकाश जा, तलवार कुठेतरी अडकेल.
चल येतो मी.
अरे अभि, अरे तू एकटाच आहेस?
अरे बा तू ये ना. म्हणजे काय विवेक फक्त यायचा, बाकी कोण नाही.
मग तू मीरेला आणखी लक्ष्मीला बोलवलं नाहीस?
त्यांना कशाला बोलायचं इकडे आता?
अरे खरं सांगायचं राहिलं, हे बघ, ते मी काल रात्री बागेत खोदकाम केलं ना, मला पॉलिथिनची पिशवी सापडली आणि त्यात पेपर सापडलाय, महत्वाचं वाटतंय.
काय काय? हं हं, अरे बापरे, बघू. आणि खजिन्याची किल्ली?
सापडली असती तर तुला दिली असती.
Sorry friend.
आला.
हा ये. नाही, यायला थोडासा उशीर झाला.
It's all, it's all. काय चहा वगैरे घेणार तुम्ही?
चहा जाऊ दे, पहिलं महत्वाचं काम, आपला प्रॉब्लेम सुटला का?
कसा सुटेल? हा प्रॉब्लेम आपल्या तिघांचा आहे. तिघ जण बसून चर्चा करूया, मग सोडून टाकूया.
हे बघ, माझ्या मते सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की तुझ्या वडिलांचं आणि मीरेचं लग्न थांबवायचं कसं?
चहा का घेतो माझा? काय एक्झॅक्टली.
येस.
ए, मी तुम्हाला एक आयडिया देऊ?
येस.
सांग ना, त्यासाठीच बसलो ना.
काय माहितीये का,
इथं ठेव.
काय की आपण ना भिकाजीरावांसाठी अशी बायको शोधूया की जिचा बँक बॅलन्स कमीत कमी 25 ते 30 लाखाच्या घरात असेल.
आईला मानला यार, मानला. म्हणजे असं झालं की काय होईल, म्हणजे तुझ्या वडिलांचं लग्न मीरावरून उडेल.
पण मी काय म्हणतो, अशी बायको मिळणार कुठे?
या ढूंढने से खुदा भी मिलता है, पण याच्या बापासाठी बायको अहक्य.
आता I I I सरपंचाची ती पुतणी यार.
काय सापडली सापडली.
काय दिसतंय यार या वयात.
हिडिंबा.
काय अरे यार, दिसण्यावर काय आहे?
शे.
मग
माझ्या मते तिच्याकडे कमीत कमी 10-15 लाख रुपये असतील आणि तिच्या मालकीच्या 5 ते 6 आंब्याच्या बागा आहेत.
असली घाणेरडी दिसणारी आई मला चालणार नाही.
नाही, पण मी काय म्हणतो अभि, हे बघ, एकदा भिकाजीने तिच्याशी लग्न केलं ना, तू बापापासून वेगळा ना.
काय नाही यार, अशी ती बाई माझ्या स्वप्नात जर आली ना तर मला चक्कर येते यार. ती नको, दुसरी दुसरी दुसरी
अरे सापडली सापडली.
सापडली बघा.
फौजदार साहेब, अरे फौजदार त्यांची बहीण नाही का उषा?
हा कोण? आईला आय मानलं यार.
मग 50ची कुमारी काय? हाय हाय हाय,
नाही तसं एकदम व्यवस्थित आहे, फक्त थोडीशी वेडी आहे, पण ते दुर्लक्ष करायचं आपण.
थोडीशी बिडी असली म्हणून काय आलं, दररोज रात्री न चुकता स्मशानात जाते ना.
बस.
गप्पा रे, माझी आई वेडी काय वेड बिड आले का? इम्पॉसिबल.
अरे मला कळत नाही, आपण ह्याच्या बापासाठी की बायको शोधतोय का ह्याच्यासाठी?
अरे बाबा, असं काय करता? दोन स्थळं मिळाली ना, तिसरं पण मिळेल.
हा
विचार करा, विचार करा.
आईला सारखा विचार कर. I I I आईला आपण आठवली आठवली.
सापडली. बर बर बर. कोण कोण?
तुला ते सर्कसवाले रंगस्वामी माहितीये?
चन्नम्मा मुलगी
हा. आईला कसली दिसते रे, कसली दिसते. केवढे मोठे केस आहेत तिचे, चालताना पायात अडकतात रे असे.
बरोबर आहे, एकदा अडकून तिथेच राहिले होते.
म्हणजे
म्हणजे
टक्कल आहे, वीग घालते वीग.
अरे पण तो प्रश्न भिकाजींचा आहे.
कसा?
Yes yes.
पण तो चेन्नम्माचे काय डोळे आहेत रे, अरे असे मदिरेचे प्याले.
वा,
एकदा तुम्ही नुसतंच म्हणजे एकटक पाहिलं ना, मला झाली होती.
बरोबर नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. एक डोळा फक्त काचेचा आहे तिचा.
काय काय दात आहेत.
वा,
आई शपथ, पांढरे शुभ्र दात. हसली रे हसली की लक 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 लक.
आहा आहा.
रात्री कसे बघणार का?
म्हणजे काय प्रॉब्लेम?
रात्री ते दात ती डब्यात घालून झोपते. कवळी आहे कवळी.
अरे पण तो भिकाजींचा प्रश्न आहे.
अरे कसा प्रश्न?
पण काय चेन्नम्माचे झालं.
एका पायाने वाकडी आहे, थोडीशी बहिरी पण आहे. अरे काय चाललंय काय तुमचा?
या पोरीच्या सगळ्या डिटेल्स तुझ्याकडे कशा काय?
ठेवावे लागतात बाबा.
हे बघ अभ्या, या सगळ्या खोडी तू अशा काढणार असेल ना तर मग हा प्रॉब्लेम सुटणं कठीण आहे.
असं कसं म्हणता तुम्ही?
येस.
नाही पण मी काय म्हणतो, अरे आता तुझ्या कल्पनेत तुझी आई किंवा तुझ्या बापाची बायको आता आणायची कुठून?
नाही तर काय,
आणली.
माझ्या बापाची बायको सापडली.
कुठं आहे?
बाब्या, तू माझी आई. आई, आई, बघ, बघ, बघ. मिशी काढली की टिकतो आई होईल.
हो,
अरे बघ तू, बघ बघ.
तुझी आई अशी होती? शी,
नाही रे बाबा, पण चालेल चालेल की नाही?
तुला चालेल तर मला चालेल.
ठरलं नाही का बघ, तू
मला
भिकाजीशी लग्न मला हलकट सवय नाही.
हे बघ, प्रश्न संपलेला आहे, हा प्रश्न मिटलेला आहे.
तू चहा पी, चहा पी, चहा पी. ठरलं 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 ठरलं.
आता पुढचा प्रश्न काय आहे पुढचा?
पुढे काय
हा, अरे काल मी रावसाहेबांकडे गेलो होतो.
काय झालं?
काय झालं?
Sorry, I am very sorry friends, त्यांना पटवण्यात मी अयशस्वी झालेलो आहे.
या माणसाला कधीही काही जमत नाही, मी तुला सांगून ठेवतो.
नाही पण आता काय, रावसाहेबांना दुसरी पट्टी बांधायला लागणार.
म्हणजे कशी?
मी काय म्हणतो अभि, तू ओरिजिनल संत बनून ना रावसाहेबांच्या घरी जा.
काय ओरिजिनल संत?
ओरिजिनल संताचा, आणि त्या भोलेनाथाच्या भविष्याच्या ना चिंधड्या उडवून टाक.
अच्छा.
येस, जमेल तुला?
अरे why not, definitely जमेल.
शाबास शाबास मित्रा.
नाही पण का अभि, जपून जायचं जाताना.
काय?
का?
कारण काय तुला माहिती आहे, रावसाहेब म्हणजे एक अतिशय खंदा सैनिक,
का का का?
हो रे हो.
घरात बंदूक, बिंग तुझं फुटलं त्यांच्या घरात तुझी पुण्यतिथी.
हा हा, तू त्याला घाबरवतो कशाला?
नाही तर काय.
कशाला घाबरवतो रे? मी आहे ना. अरे गोळी येऊ दे, पुढे देईल, मी आहे ना मागे उभा. हे बघ, हे बघ, हा सुद्धा प्रश्न मिटलेला आहे. चंचलेला पटवण्याचं काम माझं.
बर
नाही ए, पण एकांतात नाही पटवायचा.
काय
ठीक आहे, ठीक.
एकांत?
तुम्ही आता असं करा, दोघ जण गप्पा मारत बसा, मी जरा तयारीला निघतो.
हा हा, बर.
जरा चहा वगैरे मागून प्या. या चहाचे पैसे द्यालच तुम्ही. Bye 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 bye.
शोभत.
वडिलांच्या वळणावर गेलाय,
तेच मी आता तेच म्हणतो की हा भिकाजीचा पोरग शोभत.
पैसे मला द्यायला सांगतोय.
हो, देशील ना?
हा.
तुम्ही नेहमी जाता काय वॉकला असे?
नाही नाही, नेहमी नाही, आठवड्यात 2-3 वेळा नक्कीच.
हा, अच्छा अच्छा.
आणि तुम्ही?
नाही, मी काय करतो की मी आंघोळ बिंघोळ करतो, पूजा बिजा करतो आणि मग जातो.
हा
पण आता नियम बदलायला लागणार.
का
आता जॉगिंगची फॅशन गेली ना.
म्हणजे मुंबईत नवीन नवीन फॅशन आली?
हा? नवीन काय काय जॉगिंग म्हणजे काय, वेडासारखं पळत सुटायचं.
अरे देसाई, काय म्हणताय?
अरे फर्स्ट क्लास.
काय भिकाजीराव, कसं काय?
काय बरं आहे, लक्ष्मी मातेची आणि तुळशी मातेची कृपा आहे आमच्यावर.
खरंच की काय?
मग बघा, याला म्हणतात जॉगिंग.
अरे वा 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 वा, काय स्मार्ट दिसतंय.
मग कसे हाफ पॅन्ट घातले काय माहिती का देसाई साहेब, की हाफ पॅन्ट घातली ना की एकदम शाळेत गेल्यासारखं वाटतं.
Thank you, thank you Desai.
काय जावई बापू, तुम्हाला निमंत्रण मिळालं ना?
हा हो, मिळालं ना. चलतो.
होय.
Good day, good day Desai.
अच्छा, बघितलं आमचे जावई बापू कसे ठणठणीत आहेत, कसे स्मार्ट आहेत, आणि आमची मुलगी नको म्हणते.
हा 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 हा.
आता काय सांगणार.
मग हा
<laughs> मी काय केलंय, मी एक मेजवानी अरेंज केलेली आहे.
हा,
म्हणजे मी, माझी बायको, माझी मुलगी, जावई बापू सगळे एकत्र जेवायला बसणार आणि आपापले मतभेद मिटवणार.
ते राजकारण आता असंच चालतंय.
म्हणजे म्हणजे
तुम्हाला माहित आहे, कोणी नेता फिरला की बोलाव त्याला जेवायला.
हो, अहो अहो, देसाई साहेब, आपण दोघ जण बरेच दिवसात एकत्र जेवलोच नाही ना?
भिकाजी, आपण एकत्र केव्हाच जेवलो नाही.
केव्हाच जेवलो नाही का? नाही, म्हणून काय झालंय, म्हणून मी मेजवानी अरेंज केली.
भिकाजी, तुमची तब्येत बरी आहे?
हो, तब्येत बरी आहे माझी.
असं
का काय झालं? नाही, काय आहे, आपल्या दोघातले घट्ट व्हायला पाहिजेत ना संबंध, म्हणून मी मेजवानी अरेंज केली आहे.
हे हृदय परिवर्तन कसं झालं तुमचं?
हृदय परिवर्तन वगैरे काय नाही हो, मी करतो ना अरेंज, कशाला काळजी करता तुम्ही?
असं?
मी मेजवानी अरेंज करतो. कधी येऊ जेवायला?
हा?
अगं काय ते स्पष्ट सांग ना मला. पसंत नाहीये का तुला हे लग्न? तू बोलत का नाहीयेस?
हॅलो मीरा, नमस्कार.
आई चल आपण जाऊया इथून.
अगं असं काय करते? नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी अभिजित, मी मीराचा वर्गमित्र आहे.
ए बाबा, तू तरी तिला समजा, धड बोलतच नाहीये ती. हे बघ, तुला भिकू शेठशी लग्न करायचं नसेल ना तर नको करूस, मी नाही मध्ये येणार. अगं, लोकांना काय हवं ते बोलू दे.
हे हे बोलणं सोपं आहे आई.
अगं इतकं सहन केलं मी, हेही सहन करीन.
तुझं शरीर आता साथ देत नाही आई.
मग काय विहिरी ढकलून देऊ तुला? मला नाही सहन झालं तर विष खाऊन मी जीव देईन, पण तुझं आयुष्य नाही ग बरबाद होऊ देणार.
काहीतरी काय बोलतेस? आपण दोघी एकट्याच नाही आहोत इथे.
मी परका आहे का आई?
तुम्हाला बागेमध्ये भटकण्याकरिता दुसरा काही उद्योग नाही का?
अगं मीरा, मी
जा बघू तू इथून, जा ना प्लीज, माझी शपथ आहे तुला.
बहादूर, पूर्वी असा दम लागत नव्हता.
वयाचा परिणाम आहे साहेब.
अरे रोज जॉगिंग करतो तरी.
खरं सांगू, मानसिक ताण आणि चिंतेने तुम्हाला खाऊन टाकले.
हा,
जेव्हापासून तुमची बायको आणि मुलगी हरवली आहे तेव्हापासून तुम्ही खंगत चालला आहात. तुमच्या चेहऱ्यावरून वाटत नाही, पण माझ्यापासून काय लपलंय का साहेब?
बहादूर, मी सैनिक होतो, आहे आणि राहीन. सैनिकानं कधी पराभव मान्य केला नाही.
काळाशी लढू शकाल?
त्या जवान पोराशी ज्या वेळेला मी लढेन ना, त्यावेळेला काळ तिथं एका कोपऱ्यात थरथरत उभा असेल.
खरं आहे साहेब. तो पोरगा आज मला रस्त्यात भेटला होता साहेब.
काय म्हणत होता?
पश्चाताप करतोय. एक दोन दिवसात येऊन माफी सुद्धा मागणार आहे.
<laughs> तुला काय वाटतं, माफ करावं त्याला?
विनाकारण रक्तपात करण्यात काही अर्थ नाही साहेब.
पण बिना शर्त?
मग काय त्याच्याकडून नाक घासून घेणार?
नाही, त्याचा गर्व कमी करणार. माझी पहिली अट असेल, त्यानं त्या भिकूची नोकरी सोडून द्यावी.
साहेब, एखाद्याच्या पोटावर मारणे आपला स्वभावच नाही साहेब.
तो पोटासाठी नाही, त्या लक्ष्मीच्या सहवासासाठी त्या भिकूची नोकरी करतोय फुकट.
असं?
माझी दुसरी अट असेल, त्यानं हा गाव सोडून चालतं व्हावं. न रहे बास न बजे बासुरी.
हे Bhikaji Rao Crorepati.